तालुक्यामध्ये नामांकित तीन उद्योग सिमेंट कंपन्या आहेत आणि एक डब्ल्यू सी एलचा पैनगंगा गाडेगाव येथे कार्यरत आहे. असे असताना मात्र या तालुक्यातील एकशे तेरा गावं आहेत. या गावामध्ये अनेक कुटुंब, जवळजवळ दोन ते अडीच हजार अशा लोकांना राशन कार्ड नाही, विधवा आहेत, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आहेत आणि काही अडलेले मजूर आहेत आणि ज्यांचे व्यवसाय ठप्प झाले, छोटे मोठे मजुरी करणारी मंडळी आहे, अशा लोकांना आज उपाशी पोटी राहावं लागत आहे आणि अनेक कुटुंब त्यांना शासकीय योजनेचाही लाभ मिळत नाही. अशा लोकांना माणिकगड सिमेंट कंपनी, अल्ट्राटेक आणि अंबुजा सिमेंट कंपनी असे तीन उद्योजक आहे, त्यांनी मदतीचा हात दिला, परंतु कोरपणा तालुक्यातील एकाही गावामध्ये त्यांची मदत पोहोचली असं कुठेही दिसून येत नाही. त्यांनी नक्कीच या ठिकाणच्या लोकांनी जमिनी दिल्या, प्रदूषणाचे चटके सहन केले, आरोग्याचं धोक्यात घातलं आणि हे उद्योग चालू असताना इथं संकटात असलेल्या लोकांना मदतीनं धावण्याऐवजी माणिकगड सिमेंट कंपनीसह इतर उद्योग कंपन्या बाहेरच्या लोकांना जर धान्य पुरवठा करत असेल आणि आपल्या परिसरातील पंचक्रोशीतील लोक उपाशी आणि बाहेरचे तुपाशी खात असेल तर ही बाब निंदनीय आहे. या संपूर्ण कंपन्यांनी पुढाकार घ्यावा. तहसीलदाराच्या नियंत्रणाखाली ज्या ज्या गावातील याद्या तयार झालेल्या आहे, जे खरंच गरजू लोक आहे अशांना त्याचा लाभ द्यावा. अन्यथा काही मंडळी आपल्या बेरजेचं मताचं गणित करण्यासाठी कोणत्या गावावरून तेवीसशे लोकांना कार्ड नाही तर कोण्या गावाला हजार लोकांना कार्ड नाही, ही सर्व बनवाबनवी आणि चमकोगिरीचा प्रकार आहे. मात्र तहसीलदार वेलकेकर साहेबांनी ज्या पद्धतीनं तलाठी, ग्रामसेवक यांच्या मार्फतीनं जे याद्या केल्या ह्या अचूक याद्या आहे आणि अत्यंत गरजू लोकांना मदत करण्याच्या दृष्टीनं ती यादी तयार केली आणि यामध्ये दोन अडीच हजार जी कुटुंब आहे या कोरपणा तालुक्यामधील त्यांना मदतीसाठी सर्व कंपन्यांनी पुढाकार घ्यावा, उद्योजक कंपन्यांनी मदतीचा हात या संकटसमयी त्या लोकांना द्यावा.